श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे श्रावणामधील पहिलाच सोमवार आणि तुम्हाला सर्वांना श्रावणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्याचा जो श्रावण चालू होणार आहे तर तो सोमवारपासून चालू होणार आहे आणि असं म्हणतात की तब्बल सत्याहत्तर वर्षानंतर हा जो योग आहे तर तो आलेला आहे की श्रावणाची सुरुवात ही सोमवारपासून आहे, कारण सोमवार हा महादेवांचा वार असतो आणि ज्यावेळेस श्रावणाची सुरुवात ही सोमवारी होते तर त्यावेळेस अनेक चांगले चांगले योग हे या दिवशी तयार होत असतात. तर उद्या आपल्याला आपल्या घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी या योगामध्ये जर आपण काही उपाय केले तर नक्कीच त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला होऊ शकतात. तर उद्या आपल्याला काय उपाय करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. यंदा या श्रावणामध्ये पाच सोमवार पडत आहे आणि शिवामूठ ह्या आवर्जून अर्पण करायच्या. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल तर ते तिथे कितीही तुम्हाला टाईम नसला तरीही थोडासा टाईम काढायचा आणि शिवामूठ ही आवर्जून अर्पण करायची. मंदिरात शक्य नसेल तर आपल्या देवघरामध्ये जी शिवलिंग असतं तर तिथे त्यावरती जरी अर्पण केलं तरीही चालेल. पहिली शिवामूठ ही तांदळाची आहे, त्याच्यानंतर दुसरी शिवामूठ ही तिळाची आहे, तिसरी शिवामूठ ही मुगाची आहे आणि चौथी शिवामूठ ही जवसची आहे, पाचवी शिवामूठ ही हरभऱ्याची असते. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या ज्या शिवामूठ आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. या योगामध्येच म्हणजे या श्रावणामध्ये प्रत्येक सोमवार हा जो आहे तर तो वेगवेगळ्या महत्त्वाने आलेला आहे. जसं की तिसऱ्या श्रावण सोमवारी रक्षाबंधन, त्याच्यानंतर कृष्ण जन्माष्टमी, त्याच्यानंतर नागपंचमी असे वेगवेगळे सण या सोमवारच्याच दिवशी आलेले असल्यामुळे या श्रावण सोमवारला विशेष महत्त्व मानण्यात येत आहे. तर आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. तांदळाचा अतिशय प्रभावी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घरातील आर्थिक पद परिस्थिती सुधारावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी धन दौलत आयु आरोग्य याची बरकत व्हावी यासाठी आपल्याला अगदी साधा सोपा अगदी दोन मिनिटात होणारा हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल तिथे तुम्ही हा जो एकवीस तांदळाच्या दाण्यांचा उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर काय करायचं आहे, एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे, अखंड घ्यायचे, कुठेही तुटलेले फुटलेले नको किंवा त्याला हळद किंवा कुंकू लागलेले अशी अजिबात नको, कारण आपण शिवलिंगावरती कुंकू अजिबात अर्पण करत नाही. त्यामुळे अगदी सफेद असे कुठेही तुटलेले फुटलेले नको असे अखंड एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये गेल्यानंतर हे तांदळाचे दाणे तुमच्या उजव्या मुठीमध्ये धरायचे आहे. उजव्या मुठीत धरल्यानंतर एकवीस वेळेस तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमो नमः.
हा जो मंत्र आहे कमलात्मक मंत्र हा एकवीस वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर त्या तांदळाच्या दाण्यांवरती थोडंसं पाणी, एक थोडंसं एक दोन थेंब पाणी त्यावरती टाकायचं आणि त्यानंतर हे तांदळाचे दाणे शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना महादेवांना प्रार्थना करायची आहे की घराची जी आर्थिक परिस्थिती आहे तर ती सुधारू द्या. ते त्यानंतर तुमच्या मनातली एखादी इच्छा असेल तर ती इच्छासुद्धा तुम्ही तिथे व्यक्त करू शकता. हा जो कमलात्मक मंत्र आहे तर तो लक्ष्मीला प्रसन्न करणारा मंत्र आहे. त्यामुळे तुम्ही जर हा मंत्र म्हटले आणि एकवीस तांदळाचे दाणे अर्पण केले तर नक्कीच त्याचे जे फायदे आहेत ते आपल्याला बघायला मिळतील. घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होऊन घरामध्ये सुख, समृद्धी, धन दौलत, आयु, आरोग्य याची बरकत होईल. तर नक्की हा जो उपाय तो करा. कितीही तुमच्या मनातील कठीण इच्छा असू द्या ती सुद्धा पूर्ण होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.